नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर थोडी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर अवकल्ली चार हजार सातशे एकोणसत्तर क्विंटल किमान दर आहे चार हजार चारशे कमांधर आहे सोळाशे दर आहे आठशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर आवकालेली आहे बावीस हजार दोनशे नऊ क्विंटल किमान दर आहे शंभर कमाल दर आहे एकवीसशे सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये कृषी उत्पन्न बाजार समिती आहे येवला आवकालेली आहे पाच हजार क्विंटल किमान दर आहे दीडशे कमाल दर आहे बाराशे एक्कावन सर्वसाधारण दर आहे आठशे रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लाजल लासलगाव आवकाली आठ हजार एकशे अडतीस क्विंटल किमान दर आहे पाचशे कमाल दर आहे तेराशे एक्कावन सर्वसाधारण दर आहे एक हजार पंच्याहत्तर रुपये